नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल हरभऱ्याच्या पानांची भाजी करणार आहोत. ही भाजी खूपच छान चविष्ट होते आणि भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. अगदी मोजकेच साहित्य लागतात या भाजीला. अर्धा पाव हरभऱ्याची भाजी मी घेतलेली आहे. दहा बारा हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि दोन कांदे लागणार आहे. फोडणीकरता अर्धा चमचा मोहरी आणि जिरा लागणार आहे आणि आपल्याला थोडंसं लिंबू लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. आता सर्वप्रथम आपल्याला हरभऱ्याच्या भाजीला स्वच्छ करून घ्यायचं आहे. काही आळ्या वगैरे असले तर आपल्याला पाहून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये भरपूर आळ्या निघतात, त्यामुळे भाजी आपण नीट व्यवस्थित पाहायची आहे. अशी कोवळी भाजी आपल्याला घ्यायची आहे आणि अशा कोवळ्या पानांमध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असते आणि आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. ही भाजी हिवाळ्यामध्येच उपलब्ध असते, त्यामुळे आपण ही आवर्जून खाल्ली पाहिजे आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूया आपण आता याची कृती. आता हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला मी एकदा फिरून घेणार आहे, जाडसरच मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण हरभऱ्याच्या भाजीला आपण धुवून घेऊया आणि हलक्या हातानेच आपल्याला हे धुवायचं आहे. आणि हे भाजी मी चिरून घेतलेली नाही आहे. आता मी पाणी टाकून स्वच्छ आता धुवून घेणार आहे. या भाजीला आंबट तुरट चव असते, त्यामुळे त्याचा आंबटपणा जाऊ नये म्हणून आपण अगदी हलक्या हातानेच हे धुवायचं आहे. एक दोन वेळेसच हे मी भाजी धुवून घेणार आहे, म्हणजे त्या भाजीचा आंबटपणा तसाच राहील. आता हे भाजी आपण लगेच फोडणी करूया. आता कढईमध्ये मी मोठे एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की आपल्याला मोहरी आणि जिरा टाकायचा आहे. एक अर्धा चमचा मोहरी जिरा टाकलेला आहे. मोहरी जिरा आता छान तडतडल्यावर आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला छान नरम करून घ्यायचा आहे. आणि या भाजीमध्ये थोडा कांदा जास्त छान लागतो, त्यामुळे मी कांदा जास्त घेतलेला आहे. आता आपल्याला हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण टाकून घ्यायचं आहे. अंदाजे एक दोन चमचे मी टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एक मिनिटभर मी हे परतून घेणार आहे, म्हणजे हिरव्या मिरचीचा कच्चेपणाही निघून जाईल. आता आपल्याला हरभऱ्याची भाजी टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण भाजी आपल्याला थोडं थोडं करत सर्व टाकून घ्यायचं आहे. आता जरी ही भाजी जास्त दिसत असली तरी शिजून ती अगदी कमी होणार. भाजी टाकून झाल्यावर आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळदचा वापर मी केलेला नाही आहे, कारण आपल्याला भाजीचा हिरवा रंग तसाच ठेवायचा आहे. आणि मीठही मी आत्ता टाकलेलं नाही आहे, मीठ मी शेवटी टाकणार आहे, म्हणजे भाजीचा अंदाज आपल्याला कळेल, कारण आता भाजी जास्त दिसते. आता हे आपण छान एक मिनिटभर परतून घेऊया. आता हे थोडंसं परतून झाल्यावर भाजी थोडीशी कमी झालेली आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया. स्वादानुसार आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अंदाजे एक अर्धा चमचा मीठ मी टाकलेला आहे. आता मीठ टाकून झाल्यावर आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी आपोआपच सुटेल भाजीला. आता हे भाजीमधलं मॉइश्चर आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे आणि भाजी आपली बनवून रेडी होणार.
थोडंसं जे मीठ टाकल्याबरोबर जे पाणी सुटलं आहे भाजीला ते आपण आता थोडं परतून घेणार आहोत. आणि यामध्ये दाण्याचा कूट वगैरे मी काहीही वापरणार नाही आहे, अशीच ही भाजी खूप छान लागते. जर तुम्हाला दाण्याचं कूट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं दाण्याचं भाजलेलं कूट टाकू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता भाजीचा रंग तसाच टिकून राहावा म्हणून मी थोडंसं लिंबाचा रस पिळून घेणार आहे. अगदी एक पाव चमचा आपण लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजीचा रंग तसाच हिरवागार राहतो, भाजी काळी पडत नाही बनल्यावर. आता ही भाजी आपली रेडी आहे. मस्त पौष्टिक, चविष्ट, रुचकर आपली भाजी झालेली आहे. आता मी हे सर्व करते. हे भाकरीबरोबर तर खूपच अप्रतिम लागते. एकदा या प्रकारे तुम्ही ही भाजी नक्की बनवून पहा. खूपच हेल्दी भाजी आहे ही आणि बनवायलाही ही भाजी खूप सोपी आहे, झटपट तयार होते. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.